जुनी कामठी पोलीस स्टेशन हद्दीतील कामठी कॅन्टोन्मेंट बोर्ड परिसरात बंगला नंबर दहा येथे सतरा फरवरी मध्यरात्री दोनच्या सुमारास महिलेला गंभीर जखमी करून लुटपाट करणाऱ्या आरोपीला कामठी पोलिसांनी अवघ्या चार तासात अटक केली होती. त्याचा तपास सुरू असताना आरोपी अट्टल चोर निघाला असून त्याच्याजवळून जुनी कामठी पोलिसांनी पाच मोटरसायकल, रक्कम असा एकूण तीन लक्ष पन्नास हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. जुनी कामठी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक सतरा फरवरीला कामठी कॅन्टोन्मेंट बोर्ड परिसरात बंगला नंबर दहा येथे अतिंदर अजित कौर वय वर्ष बासष्ट या महिलेच्या घरात शिरून महिलेला गंभीर जखमी करून त्यांच्याकडनं अठ्ठावन्न हजार रुपयाचे सोन्याचे दागिने, मोबाईल घेऊन पसार झालेला अरविंद चंद्रभान कुमरे वय वर्ष पंचवीस राहणार खुर्सापार याला पोलिसांनी अवघ्या चार तासात मोबाईल लोकेशनवरून गंगा जमुना nagpur येथून अटक केली होती. त्याचे पोलीस कोठडीत घेऊन त्याचे तपास सुरू असता त्याने कोंढाळी, nagpur Sitabardi, nagpur police Thane हद्दीतील ॲक्टिवा व मोटरसायकल गाड्या अशा चोरी करण्याची कबुली केली. त्याच्याजवळून पोलिसांनी तपासीत पाच मोटरसायकल जप्त केल्या. आरोपी अरविंद कुमरे हा अट्टल चोर निघाला असून त्याच्याकडून अजून काही चोरी.
आठ दिवसापूर्वी कंटोन्मेंट भागामध्ये एका घरामध्ये चोरी करण्यात आली होती. त्याच्यावरून I P C तीनशे सत्त्याण्णव प्रमाणे गुन्हा दाखल अ, केला होता. सदर गुन्ह्यामध्ये अ, मोबाईल, सोन्याची चेन, काही पैसे चोरी गेले होते. सदर गुन्ह्यातील आरोपी चार घंट्यामध्ये आम्ही ताब्यात घेतला होता. चौकशी केली. चौकशी केल्यानंतर त्याकडून सगळं मुद्देमाल रिकव्हर केला चोरीचा. याच्यामध्ये पोलीस हवालदार लक्ष्मीकांत गावंडे, पोलीस नाईक अ, विवेक दोरशेटवार, विजय गाते व आम्ही स्वतः ह्या आरोपीला आम्ही गंगा जमुना या भागातून अटक केली होती. तपासामध्ये हा तपास हा अ, गीता रासकर यांनी अ, केला होता. त्या तपासामध्ये त्यांनी अ, या आरोपीकडून अधिक चौकशी करून या आरोपीने कामठी तसेच nagpur भागातील जवळजवळ पाच गाड्या त्यांनी चोरलेल्या रिकव्हर केलेल्या आहेत. अशा अनेक त्यांनी अ, बाईक चोरी केलेल्या आहेत. त्याचाही तपास चालू आहे. सदर आरोपीवर याच्या अगोदर एक तीनशे शहात्तर पोस्को दाखल होता. हा ह्याच्यावर अ, मोटरसायकलचा एक चोरीचा गुन्हा दाखल आहे.
यामध्ये किती लाखाची मुद्देमाल?
जवळजवळ साडेतीन लाखाचा आम्ही मुद्देमाल जप्त केलेला आहे.